नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण? मस्त आहे आणि मस्तच राहा, कारण कसं आहे, आपल्या जीवनाचा आपल्या आयुष्याचा काही भरोसा नाही. त्याच्यामुळं तुम्ही मस्त आहे आणि मस्त राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा. तर तुम्हाला सांगते मी, एक मला आठवलं की आपला जर एक निर्णय चुकला तर आपलं ना पूर्ण आयुष्य बरबाद होतं बघा, उध्वस्त होतं आपलं आयुष्य. पण तरीही आपण जगतोय जगतोय आणि जगावंच लागतंय, कारण हे मरण आपल्या हातात नसतं. जेव्हा वरून बोलावणं येतं तेव्हा आपण आपोआप जातो. कसं जातो, काय जातो, काही माहीत नसते कोणाला. तर चला, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तर एक मला सहज आठवलं म्हणून सांगते तुम्हाला मी. आपले ना, आपण जेव्हा शिकत असतो, आता मी काय कॉलेज शिकले नाही, पण कॉलेज शिकता तुम्ही, कॉलेज शिकता शिकता मुलांबद्दल सांगाल या, तर तुमच्या एका मुलीशी प्रेम होतं, खरोखर प्रेम होतं, होतं का नाही सांगा बरं? होतं. काहींच्या बाबतीत, सगळ्यांचं होत नसतं प्रेम. प्रेम झाल्यावर तुम्ही फिरता मस्तपैकी सुट्टीला, मूवी बघता जाऊन, शॉपिंगला जाता, पण ते आईवडिलांना माहीत नसतं. पण मुलांच्या मोबाईलमध्ये कधी कधी आई बघते, मग आई विचारते, अरे कोण आहे रे ही? आई माझी मैत्रीण आहे. पण आईच्या लक्षात येतं, पण तुम्ही सांगत नाही, इथंच चुकता तुम्ही. तर ह्या गोष्टी तुम्ही आईला सर्व सांगत जावा. आई माझ्या एका मुलीवर खूप प्रेम आहे, कारण तुमचं ते निवड योग्य असते, कारण तुम्ही तिला 2-3 वर्ष तरी ओळखत असता. जोपर्यंत कॉलेज असतं तुमचं पूर्ण 2-3 वर्ष तर तुम्ही सहज तिला म्हणजे ओळखत असता, ती कशी आहे, काय आहे, तुम्हाला माहीत झालेलं असतं का नाही, आणि तुम्ही एकमेकाच्या प्रेमात पडलेलं असतंय. तर तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जे सांगत नाही ना ते खूप मोठी चूक करता. तर तुमची ती निवड योग्य असते. तुम्ही सांगत जावा आईला की बापाला, आम्ही घेऊन येतो तिला, तुम्ही बघा. तुम्ही काही सांगत नाही, उगीचच मी विनाकारण घाबरता. आणि नंतर मग तुमचं लग्न होऊन त्यानंतर ते तुमचं ते आयुष्यात काय खरं नसतं. जे तुमचं प्रेम झालेलं असतं ते प्रेम खरं असतं तुमचं, खरं प्रेम असतं तुमचं. आता हे प्रेम वगैरे ते तुम्हाला जास्त माहीत आहे, कारण कॉलेज वगैरे शिकताना तुम्ही जॉब करता म्हणताना तिथं प्रेम बिम असं होत असते. आमच्यासारख्याला काय 8वी 9वी शिक्षण, लग्न झालं, काय माहीत नसते आम्हाला प्रेम. पण ज्यावेळेस आपली मुलं मोठे होते, आपल्याला सांगतात, आपण बघतो करतो ना, त्यावेळेस आपण मुलांना समजून घ्यायला शिका, आहे का नाही. आपण असं मुलांना समजून घेत नाही, ओरडतो, काय लावलं हे, कोण पोरगी आहे, हां तुझं असं तुझं तसं. ही चूक करू नका तुम्ही कधीच, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आहे की नाही. मुलाला विचारा कोण मुलगी आहे, कोण आहे, घरी घेऊन ये की तिला माणूस. दुसऱ्या जातीची असली तरी चालेल, कारण आपल्या जातीची मुलगी आपण करावं असं काही नसतं. गेले ते दिवस आता.
नवीन पिढी आली, मुलांच्या भावना समजून घेत जावा तुम्ही. आपला मुलगा आपली मुलगी प्रेमात पडती, त्या मुलाशीच लग्न लावून द्या. त्याची परिस्थिती चांगली आहे का बघा, चांगली नसेल तर ती काम करून खातील, पण त्यांना दुखवेल असं काही करू नका. कारण नंतर आपल्याला पण खूप पश्चाताप होतो, खूप म्हणजे खूप पश्चाताप होतो. आणि असं वाटतं की आपलं आयुष्य पूर्ण उध्वस्त झालं आहे. एक निर्णय चुकला, पूर्ण आयुष्य उध्वस्त होतं आपलं. म्हणून तुम्ही ना निर्णय तुमचा चुकीचा नसतो, तुमचं ते ती वेळ ते तुम्ही जे काय वागता ते तुम्ही बरोबर वागत असता. तुम्ही प्रेमात पडता, काय सगळ्याच मुली असते, सगळ्या मुलींच्या प्रेमात पडते, एकाच मुलीच्या प्रेमात पडता, मग ते तुमचं योग्य निवड असते. तुम्ही तिला चांगलं ओळखत असता, पण तुम्ही धाडस करत नाही आईवडिलांना बोलायचं, कारण तुम्ही शिकत असता, सगळं आईवडिलांच्या हातात असतं. आणि नंतर ती सत्ता तुमच्या हातात येते आणि आईवडील तुमच्या हातात असतात. जे काय करेल ते तुम्ही खरं असतं, पण त्यावेळेस तसं नसतं. पण तुम्ही आईवडिलांना विश्वासात घेऊन त्यांना सांगून असं असं आहे माझं, तर तुम्ही करू शकता ते सक्सेस प्रेम तुमचं करू शकता. आणि आपल्या आयुष्याचं खरं आयुष्य तुमचं बदलून जाईल, तुमच्या आयुष्याला एक सुंदर वळण लागेल. कारण कसं आहे, आपण ज्या मुलीवर प्रेम करत असताना ती आपण लग्न झाल्यानंतर आपल्याला आठवतं की आपण त्या मुलीवर प्रेम करत होतो, खूप चांगली मुलगी होती, पण आपण सांगितलं नाही. किंवा आईला पण सारखं असं वाटतंय की आपला मुलगा प्रेम करत होता, आपण कधी त्याला प्रोत्साहन दिलं नाही किंवा त्याला साथ दिली नाही, विचारलं नाही नीट, आपण त्याला रागवलो, असं का करतो तसं का करतो, कारण आपण एका विश्वात जगत असतो. नाही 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 आहे आमच्या जातीचीच मुलगी यायला पाहिजे, आमच्या खानदानाचं काही नसतं, खानदानाचं नाव वगैरे मला नंतर कळलं, म्हणजे बऱ्याच जणांना कळलं असं नंतर. त्याच्यामुळं आपल्या मुलाला ज्या मुलीशी खरंच प्रेम करतो ना, समजून घ्या तुम्ही, त्या मुलीला घरी बोलवा, त्यांची निवड चांगली असते. मुलींनी पण त्या आईवडिलांना सांगायला पाहिजे की मुलींनी की तू त्यांना जाऊन भेट, मी त्या मुलाशी प्रेम करते. मुलींचं पण काम असतं ना, आपण ज्या मुलाशी प्रेम करतो त्या मुलांच्या आईवडिलाला जाऊन भेटणं किंवा स्वतः घरी येणं की बघा मी असं आहे तसं आहे, आमचं प्रेम आहे, सांगायला पाहिजे. तुम्ही एवढं शिकलेले आहेत म्हणल्यावर कळायला पाहिजे ना तुम्हाला, आहे की नाही? तर बरेच वेळ असं होतं, निर्णय चुकतो आणि आपल्या आयुष्याला खरी बरबादी तिथंच चालू होती. म्हणजे लहान वयामध्येच आपलं आयुष्य फुलण्याच्या आधी मुरजून जातं. पण लग्न जरी केलं तरी आपण त्या प्रेमासारखी काय म्हणतात त्याला, त्या प्रेमाची सर येत नसते त्या प्रेमाला, कारण ते प्रेम पण कुठून तरी काहीतरी करून आलेलं असतं. आपण आपल्यासारखं <coughs> आपण जरी शुद्ध असलो तरी आपल्याला <coughs> पाहिजे तसं प्रेम नंतर भेटत नसतं. लग्न झाल्या झाल्या तुमच्या आयुष्यामध्ये येणारी बायको भांडखोर असते किंवा तिचं खूप काही काही असतं विचित्र वागणं, ते सगळं तुम्हाला त्रास होतो. <coughs> खोकला मला. मग आपण एक विचार करायचं की कुठलीही मुलगी राहू दे, मुलगा राहू दे, प्रेम करा, आईवडिलांना सांगा, त्या प्रेमाशीच लग्न करा तुम्ही, कारण ते तुमची निवड योग्य असते, तुम्ही ओळखत असता चांगला, सगळं जाणून घ्या, माहिती घ्या, त्यांच्या घरी जावा, त्यांच्या आईवडिलांना बोलवा, मुलीला घरी घेऊन येत जावा. तुमचा निर्णय चांगला असतो, योग्य असतो, पण आईवडिलांना कळत नसतं. तुम्ही आईवडिलांना समजून सांगायला पाहिजे की मी प्रेम करतो एका मुलीवर, आहे का नाही. ती मुलगी कशी का असाना दिसाना, पण तुम्हाला आवडलेली असते की नाही सांगा बरं. सावळी राहू द्या किंवा नकटी राहू द्या, पण तुम्हाला आवडलेली मुलगी असते ती. आणि नंतर तुम्ही करता आता नाविलाज असते, लग्न करावंच लागतं आहे. आणि मग नंतर त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो, कारण नंतर जी येणारी तुमची बायको असते तुमच्या आयुष्यामध्ये खूप खळबळजनक असं वातावरण अशुद्ध करून टाकते किंवा अशुद्ध वातावरण करतं घरातलं, किंवा तुम्हाला जे नवीन लग्न झाल्यास सुख मिळतं ते मिळत नसतं. सतत भांडणं भांडणं भांडणं, त्यात तुमचं 3-4 वर्ष त्यातच निघून गेलेले असते. त्याच्यामुळे तुम्ही उदास असता, खचून जाता, तुमच्या डोक्यावर परिणाम होतो, तुम्ही वेगळ्याच विश्वामध्ये जाता, वेगळ्याच ह्याच्यामध्ये जाता, किंवा आईवडिलांना दोषी ठरवता. पण आईवडिलांचा तर काय दोष नसतो, कारण तिला काय माहीतच नसतं. ते आपले मुलं शिकतात, पैसे जमा करण्याच्या नादात असतात की आपले मुलं शिकतात पैसे पाठवा, मुलं शिकतात पैसे पाठवा, एवढंच त्यांचं काम असतं. पुढच्या फीची व्यवस्था करा, पुढच्या फीची जमा करा. परिस्थिती नसते तशी, आई शिकली नसती, बाप एकटा कमवत असतो. हे सगळं आईवडिलांचं काम असतं. पण तुमचं काम असतं त्यांना समजून सांगणं, घरी घेऊन येणं, त्या मुलीला, आईला, पप्पाला, आपल्या बाबांना, दादाला, सगळ्यांना समजून सांगणं, भावाला सांगणं, एखाद्या कुठल्या तरी भाऊ असला तर तुम्हाला त्या भावाला सांगायचं. तुम्ही जरी स्वतः सांगितलं तर भाऊ सांगल, असं असं आपल्या दादाचं प्रेम आहे. एवढं तर गोष्टी तुम्ही करू शकता का नाही? हां, म्हणून मला वाटतं एक निर्णय चुकीचा ठरला तर पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं आपलं. आता ते कसं दाखवायला बघा, राजकारणातले आपले सोनाली बेंद्रे आली, ती प्रेम करत असती, इंस्टाग्रामला दाखवायलात का नाही, मग तिला आठवण येतेच की नाही. आज जरी तुमचं लग्न जरी झालं नाही तर तुम्ही जेव्हा एकमेकाला बघता तेव्हा एक कसं चेहऱ्यावर वेगळाच हावभाव येतात तुमच्या. जेव्हा आपली प्रेमिका सोबत येईल किंवा समोर येईल तर तुमच्या चेहऱ्यावर वेगळेच हावभाव येतात. मी बघते आता तो व्हिडिओ नेहमी बघते मी, तर खूप छान वाटते मला असं एखाद्याचं प्रेम वापस मिळतं किंवा 30 वर्षांनी का होईना, 20 वर्षांनी का होईना, ती तुमच्या आयुष्यात व्यक्ती येते, म्हणजे खूप अनुभव चांगला आहे तुम्हाला. धन्यवाद. मला एवढं सांगायचं होतं तुम्हाला. आज त्यांचा तो व्हिडिओ बघितला सोनाली बेंद्रेचा, त्याच्यामुळे मला आठवलं आणि तुम्हाला सांगावं वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला तर मला सांगा कसं असतं प्रेम. प्रेम जो आपण पहिलं करतो ते खरं प्रेम असतं का, मला पण सांगा नक्की. आणि व्हिडिओला कमेंट पण करा आवडली तर व्हिडिओ.